सोलापुरातील आवसे वस्ती येथील दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या भक्तिभावानं उत्साहात साजरी करण्यात आली. दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. यंदा श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री दत्त महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना गुरुवारी दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी करण्यात आली. यानंतर दररोज श्री दत्ताभिषेक आणि काकड आरती, सकाळी 7 ते 9 दत्तयाग आणि पूजा, दिवसभर भजन मंडळांची भजनं, तर सायंकाळी हरिभक्तपरायण तानाजी बेलेराव महाराजांचं कीर्तन सोहळा संपन्न झाला. शनिवारी 14 डिसेंबर रोजी दत्त मंदिरात 12 ते 12:30च्या दरम्यान मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये दत्त जन्म सोहळा पार पडला. दरम्यान सकाळी 10 ते 12 वाजता गोविंद महाराज माने यांचे दत्त जयंती निमित्त गुलालाचं कीर्तन झालं. यानंतर दिवसभरात हजारो भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्जुन रुपनर, धनु धारेराव, नवनाथ बचुटे, आप्पा पवार, किसन रुपनर, मुकेश रुपनर, समाधान देशमुख, सोमनाथ झुंजारे, विष्णू सलगर, गोरख जगदाळे, अशोक सुरवसे, अंबादास वाघमोडे, अजय कोकाटे, प्रसाद चोरमुले यांच्यासह औसे वस्ती, देशमुख पाटील वस्ती येथील समस्त नागरिक, महिला भगिनी आदींनी परिश्रम घेतले.
आज महाप्रसाद निमित्त एवढा मोठा आनंद झाला. महिला भगिनी तेवढ्याच होत्या, पुरुषजन तेवढेच होते, बालभक्त तेवढेच होते आणि एवढं वातावरण सुंदर होतं. साक्षात जर पौर्णिमेला आम्ही गिरनारला आणि कुरबुरला कुठं असतो, पण महाराजांच्या आदेशानुसार आज आम्ही इथंच माझं गिरनार आहे. साक्षात 9999 पायऱ्या चढून येण्यापेक्षा साक्षात मी आज हौशी आणि पाटील देशमुख वस्तीतच आहे, तर तुमची दत्त जयंती तुम्ही इथं साजरी करा असा आम्हाला संकेत मिळाल्यानंतर आम्ही आज इथं साक्षात दत्त महाराज इथं उभारलेत. आज या वस्तीचं एवढं मोठं भाग्य आहे की साक्षात ब्रह्मांड नायक इथं आहेत. तर या ब्रह्मांड नायकाच्या दर्शनासाठी दरवर्षी मोठं महान्नदान झालं पाहिजे, महाप्रसाद झाला पाहिजे आणि हे सगळे दत्तभक्त स्वामीभक्त एक रूपाने इथं कार्य करतात. याबद्दल महाराज प्रत्येकाच्या जीवनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू. स्वामीचरणी, गिरनारचरणी, शंकर महाराजचरणी आमची प्रार्थना. बोला आनंद कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगतपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज जय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.